स्वागत. नमस्कार, मी प्रज्ञा पोवळे, आपण पाहताय ABP Majha. तुर्की सफरचंदांवरती बहिष्कार घालणाऱ्या पुण्यातील व्यापाऱ्यांना आता थेट पाकिस्तानातून धमकीचे फोन येऊ लागलेत. पाकिस्तानींच्या याच पोकळ धमक्यांचा निषेध म्हणून व्यापाऱ्यांनी तुर्की सफरचंद रस्त्यावर फेकली आणि पाकिस्तान तुर्कस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्या.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
किरण मागे ना.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. भारत माता की जय, भारत माता की जय.
पाकिस्तानमधून धमकीचा फोन आलेला आहे. ते व्यापारी सध्या माझ्यासोबत आहे ज्यांना हे धमकीचा फोन आलेला होता. झेंडे साहेब, तुम्हाला धमकीचा फोन आलाय, कधी आला हा फोन, कुणी केला, काय म्हणले ते?
साधारणपणे 9:15च्या दरम्यान मला फोन आला. म्हणजे एक 4-5 मिस कॉल आले, सात मिस कॉल आले. तर मी कामाच्या गडबडीत असल्यामुळे तो उचलला नाही. मग त्यांनी व्हॉइस रेकॉर्डिंग पाठवलं मला आणि त्यांनी देशाबद्दल आणि बाकी याच्याबद्दल सगळ्यांनी हे केलं. आणि त्या रेकॉर्डिंगमध्ये असं होतं की तुम्ही पाकिस्तानचं टर्कीचं काही करू शकत नाही, आमच्या मागं खूप म्हणजे देश आहे किंवा पॉवर आहेत असं असं त्यांनी रेकॉर्डिंग केलं होतं. आणि मग मी पण त्याला परत रेकॉर्डिंग पाठवून येणार थोडंसं मराठा स्टाईलने त्याच्याशी हे केलं, उत्तर दिलं.
उत्तर दिला.
हां,
काय होतं, तू रेकॉर्डिंग ऐकली आहे, काय रेकॉर्डिंग मध्ये नेमकं होतं? म्हणजे थोडंसं भीती आहे का या सगळ्या व्यापाऱ्यांमध्ये यामुळं, धमकीमुळं?
नाही, तसं काही नाहीये, पण त्याच्यात फक्त असं भारताला बोलले होते आणि थोडं घाणघाण पण बोलले होते, असं थोडे धमकीचे कॉल होते आणि थोडी शिवीगाळ त्यांनी केली होती, थोडी आमच्याकडनं पण केली, कारण का थोडं प्रत्युत्तर द्यायला पाहिजे म्हणून आम्ही पण केली. माझं फक्त त्यांना एवढंच म्हणणं आहे, आम्ही एक आहे, असे लाखो भारतीय आहेत, किती लोकांना तुम्ही धमक्या देणार आणि किती लोकांना तुम्ही मारायचे हे करणार, करू शकत नाही.
140
त्यामुळे आम्ही घाबरत तर नाहीये आणि आम्ही कुठलाच भारतीय घाबरणार नाही, परत भारताला धमकी देऊ नका.
पंतप्रधान पुढे खंबीरपणे उभा आहे, त्यांच्या मागे 140 कोटी जनता पण तिथे एवढीच खंबीरपणे उभी राहील आणि तेवढ्याच ताकदीने त्या जे काय कोण धमकी देणार आहेत किंवा टर्की किंवा अजून कुठले देश असतील, अझरबैजान वगैरे कुठले देश असतील, त्यांनी एवढंच लक्षात ठेवावं की 140 मावळे शिवाजी महाराजांचे पंतप्रधान मोदी साहेबांच्या मागं आहेत.
हा नेमका फोन कुठून आलेला आहे ते देखील ट्रेस केली जाईल. मात्र सगळे व्यापाऱ्यांमध्ये एकजूट या ठिकाणी दिसते आणि आता तर आम्ही टर्कीचा ॲपल विकणारच नाही, जे करायचंय करा, अशी देखील भूमिका या सगळ्या व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरामॅन राजेश बिडकर सह मी मिकी घई, ABP Majha, Pune.
आणि या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट जाणून घेऊयात. मिकी घई सध्या आपल्या सोबत आहे. मिकी, या फळ विक्रेत्यांनी अत्यंत आक्रमक भूमिका घेतलेली आहे, काय म्हणणं आहे त्यांचं आणि धमकीच्या फोनचा कसा तपास सुरू आहे सध्या?
प्रत्येक जर आपण बघितलं तर पुण्यातील मार्केट यार्ड या ठिकाणी हे सगळे व्यापारी या ठिकाणी निषेध व्यक्त करताय. हातामध्ये हे टर्की ऍपल घेऊन सगळे अशा पद्धतीने फोडतायत, फेकून देतायत, अक्षरशः विकणार नाही या भूमिकेवर ते सगळे ठाम आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर थेट पाकिस्तानवरून त्यांना फोन आलेला आहे आणि धमकी देण्यात आलेली आहे, जर तुम्ही अशा पद्धतीने वागलात तर तुमचं खैर नाही असं देखील म्हणण्यात आलेलं आहे. याच्या म्हणजे हे व्यापारी आहेत झेंडे, ज्यांना हे फोन आलेला आहे, तुम्ही तो धमकीचा कॉल ऐकलाय, किती नेमके तुम्हाला कॉल आलेले होते, काय म्हणलंय त्याच्यामध्ये?
टोटल 8 कॉल आले होते पाकिस्तानवरून. 9 वाजून 15 मिनिटाच्या वेळेस आम्हाला कॉल आले, आम्ही उचलले नाही कारण का पाकिस्तानचा नंबर होता. पण त्यांनी ऑडिओ रेकॉर्डिंगवरती त्यांनी खूप शिवीगाळ, भारताला धमकी वगैरे दिली होती आणि खूप घाणघाण शिव्या दिल्या होत्या. तर प्रत्युत्तर म्हणून आम्ही पण शिवीगाळ केली थोडीफार, म्हणजे आणि थोडं उत्तर दिलं, पण त्याच्यात असं भारताला धमकी असं उलटं हे बोलले होते. तसं काय आम्ही याला हे होत नाही म्हणजे का. आणि आता CP ऑफिसला गेलेले कंप्लेंट
म्हणजे तुम्ही तक्रार द्यायला गेलेले आहेत सीपी ऑफिसमध्ये, म्हणजे सीपींनी स्वतः फोन करून विचारलंय काय धमकी आली,
हो गेलेले ते हां, CP office ते फोन आला होता, काय धमकी आली वगैरे सगळी विचारणा झाली. ते म्हणले आपण भेटू या म्हणून बोलून घेतलेले, आता ते सगळे तिकडे गेलेले.
म्हणजे तुम्ही इथं आता निश्चित केलेलं आहे की टर्कीचे ऍपल विकणार नाही. म्हणजे धमकीचा फोन आल्यानंतर काही व्यापारी घाबरलेत, काय परिस्थिती आहे?
हो, टर्कीचे व्यापारी पण घाबरले आहेत, आम्ही पण विकणार नाही आणि लोकांनी पण विकू नका. म्हणजे ते किती आपल्या देशाच्या विरोधात आहेत हे लोकांना समजलं पाहिजे की धमकीचे कॉल, मारून टाकायचे कॉल, भारताला धमकीचे कॉल देतात, म्हणजे ते कळलं पाहिजे.
आपण बघतोय हे सगळे व्यापारी या ठिकाणी निषेध करतायत.
हो
अक्षरशः हे ऍपल जे आपण बघतोय जे टर्कीवरून आलेले आहेत ते निषेध म्हणून या ठिकाणी टाकून देण्यात आलेले आहेत, अशा पद्धतीने रस्त्यावर फेकून दिलेले आहेत. विकणार नाही या पार्श्वभूमीवर ते ठाम आहेत.
हो,
इथे जे कस्टमर्स देखील येत आहेत त्यांना देखील सांगतायत की तुम्ही हे ऍपल कुठूनही घेऊ नका आणि अशा पद्धतीने पाकिस्तानला मदत करणाऱ्या टर्कीची निषेध ते व्यक्त करतायत. आणि पुण्यातील या सगळ्या
बरोबर आहे. त्यामुळे एका वेगळ्या पद्धतीनं या सगळ्या फळ विक्रेत्यांची देशभक्ती आपल्याला पाहायला मिळतेय की टर्कीहून आलेली सफरचंद विकण्यास त्यांनी नकार दिलाय, निषेध केलेला आहे. मिकी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि यानंतर बुलेटिनमध्ये महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा सिटी 60 पाहूया. छत्रपती.